तसा श्रीधर म्हणजे काही साहसी लढवय्या नायक नव्हता, साधाच माणूस होता. पण साध्या माणसाला सुद्धा अन्यायाची चीड असते, दुर्जनांचा किंवा दुष्ट शक्तींचा नायनाट करण्याची मनशा असते, पण या मनातल्या इच्छा मनातच राहतात. श्रीधरची अवस्थाही या क्षणी तशीच होती. आतापर्यंत त्याला जे जे काही माहीत झालं होतं त्यावरून एक अतिशय विलक्षण, जवळजवळ अविश्वसनीय अशी कल्पना त्याच्या मनासमोर साकार होत होती. ही कल्पना केवळ काही आडाख्यांवर आधारलेली होती. काही काही घटना केवळ तर्काने एकमेकांना जोडून एक डगमगता सांगाडा उभा केला होता. त्यावर ही कल्पना विसावलेली होती. तो हे कोणालाही सांगायला जाणार नव्हता, कारण कोणाचाही त्याच्या शब्दांवर विश्वासच बसला नसता. प्रोफेसर सोनावणी यांचे वास्तुशास्त्रावर आधारित निष्कर्ष मान्य केले तर मग आपोआपच येत होतं की 47 रॉयल एन्क्लेव्ह ही सर्व इमारत एका अत्यंत अपवित्र शापित जागेवर उभारलेली होती. सोनावणी यांनी यापेक्षा जास्त काहीही सांगितलं नव्हतं. पुढचे सर्व त्याचे वैयक्तिक तर्क होते. 1990, 93 आणि 96 या 3 वर्षात त्या वस्तूत राहत असलेली अनेक माणसं बेपत्ता झाली होती. तिघांच्या बद्दलच्या पोलिसात तक्रारी नोंदवल्या गेल्या होत्या, पण त्याखेरीज इतरही नसतील हे कशावरून? अजून तरी त्याने यशवंतराव, विनिता, सुनील यांचा अंतर्भाव या बेपत्ता माणसांच्या यादीत केला नसला तरी त्याच्या मनात एक भीतीयुक्त शंका यायला लागली होती की हे तिघं आपल्याला यापुढे कधीही दिसणार नाहीत आणि त्या तिघांवर जर खरोखरीच अशी एखादी आपत्ती कोसळली असेल तर तो संपूर्ण असहाय्य होता. केवळ घटना पाहणारा आणि हळहळणारा एक निरीक्षक होता. ही असमर्थेची जाणीव फारच विषारी होती. मनाच्या आत खोलवर काय विचार चाललेले असतात याचं माणसाला ज्ञान होत नाही. नकळत त्याची भूमिका बदलत असते. आतल्या मंथनाचा निष्कर्ष कोणत्या तरी एका क्षणी मनासमोर येतो आणि वाटतं, हो, असंच करायला हवं. श्रीधरला ज्या गोष्टी माहीत होत्या त्यावरून काही काही अंदाज सहज बांधता येत होते. त्या बंगल्यात वेगवेगळे लोक एकामागून एक असे राहत आले होते. प्रत्येकाच्या बाबतीत अशी शोकांतिका झालीच असेल असं समजण्यास काही पुरावा नव्हता. पण काही काही जणांच्या बाबतीत हा दैवाचा घाला नक्कीच पडला होता. त्यानंतर नवीन लोक येतच होते, पण यामध्ये कोणता तरी दुवा असलाच पाहिजे, कोणीतरी मध्यस्थ, एजंट, दलाल असलाच पाहिजे.
तोच यशवंतरावांना भेटला होता. त्याने जागेचा ताबा यशवंतरावांना दिला होता. त्याची नाव निशाणी नव्हती. महेशने जी चौकशी केली होती त्यात समजत होतं की मिळकत कर, टेलिफोन बिल, पाण्याचं बिल, विजेची बिलं इत्यादींचा भरणा बँकेमार्फत होत होता. मालकांनी त्यांना तसे अधिकार दिले होते. बिलं वेळच्या वेळी चुकती झाल्यावर ही वेगवेगळी खाती जास्त खोलात जाऊन तपास कशासाठी करतील? 1996, 1993, 1990 आणि 1987 3-3 वर्षांच्या अंतराचे आकडे. याचा अर्थ पुढे काही झालं तर 1999 मध्ये होणार होतं. तोपर्यंत हा बंगला तसाच कुलूपबंद राहणार होता का? दर 8-15 दिवसांनी भेट देऊन खात्री करून घ्यायला हवी. महिन्याभराने तो पुन्हा एकदा मोठ्या गेटचं फाटक उघडून स्कूटर आतपर्यंत घेऊन गेला. वेळ सकाळची होती. सर्वत्र स्वच्छ प्रकाश होता. बंगल्याच्या दर्शनी भागावर सूर्यप्रकाश पडत नव्हता, कारण बंगल्याचं तोंड दक्षिण दिशेला होतं. बाहेरचं दार उघडून तो आत गेला. आपल्या मागे त्याने दाराच्या कोयंड्यात कुलूप घालून ते बंद केलं. वाऱ्याने किंवा आणखीन काही कारणाने त्याच्या मागे दार बंद व्हायला नको होतं. तसंच ते बाहेरून कोणालाही बंद करता येणार नव्हतं. वास्तविक पाहता त्याला माहीत होतं बंगला रिकामा आहे, पण एवढी काळजी आपण का घेत आहोत हे त्याचं त्याला सुद्धा सांगता आलं नसतं. बरेच दिवस दार खिडक्या बंद असल्याने हवेत एक प्रकारचा कुंदपणा आला होता. आधी तो दिवाणखान्यातल्या सर्व सामानावरून नजर टाकत होता. न वापरलेपणा एव्हानाच दिसायला लागला होता, किंवा कदाचित इथे कोणी राहत नाही हे माहीत असल्याने नजरेला तसा भास होत असेल. मग खालच्या सर्व खोल्यांतून त्याने चक्कर टाकली. मनात वियोग, शंका, भीती आणि संताप या संमिश्र भावना येत होत्या. मग वरचा मजला. वास्तविक ही भेट नाममात्र फॉर्मल आणि निरर्थक होती. काहीही साध्य होणार नाही याची खात्री होती. कदाचित कुठे काही बदल झाला आहे का हे नजर शोधत असेल. कदाचित इथे आणखीन कोणाचा वावर होतो आहे का किंवा झाला आहे का याचाही शोध नजर घेत असेल. त्याचं त्यालाही काही सांगता आलं नसतं. तो सर्वत्र फिरून पाहत होता एवढं खरं. मग तिसरा मजला. तिसऱ्या मजल्याकडे जाणाऱ्या जिन्याच्या पायथ्यापाशी मात्र त्याचं पाऊल रेंगाळलं. त्या वास्तूत काहीतरी वेगळं किंवा काहीतरी विचित्र असेल तर ते तिसऱ्या मजल्यावरच आहे अशी त्याची खात्री झाली होती. पुरावा? एकदा विनिताने त्याला वर जाण्यापासून रोखलं होतं. एकदा सुनीलला तिसऱ्या मजल्यावरच्या दारात त्याच्या स्वप्नातली तिथे फेअर लेडी दिसली होती. आणि एकदा त्याला स्वतःलाही त्या वरच्या मजल्यावर जरा अस्वस्थ वाटलं होतं. गुदमरल्यासारखं वाटलं होतं. शरीराला घाम फुटला होता.
आणि कदाचित तो मनाचा भासही असेल, पण एक जरासा अप्रिय, उग्र, कडवट दर्प जाणवला होता. काही एक ठाम मत बनवण्यासाठी एवढा पुरावा पुरेसा होता का? त्याला माहीत नव्हतं. शेवटी मन कोणत्या ज्ञात अज्ञात उघडसुप्त मार्गावरून आपलं कार्य करत असतं. मानसशास्त्रज्ञांना माहीत असेल, त्याला नाही. एकदा त्याला वाटलं सुद्धा वर जाऊच नाही, वर पाहण्यासारखं असं काय असणार, याच पावली परत फिरावं. पण तो पळपुटेपणा झाला असता आणि पुढच्या खेपेस मनावरचं दडपण दुप्पट झालं असतं. असं सर्व काही सेकंदभरात मनात येऊन गेलं. झपाझप पायऱ्या चढून तो वर गेला आणि त्याने दार आत ढकललं. तरीही त्याने खोलीत एकदम पाय टाकला नाही. दाराबाहेरच उभा राहून तो आत पाहत होता. सकाळच्या उन्हाने उजळून निघालेली खोली, काहीही सामान नसल्याने होती त्यापेक्षाही खूप मोठी वाटणारी रिकामी खोली. अशी रिकामी का ठेवली होती? नवल करण्यासारखीच गोष्ट. काही वेळ बाहेरच थांबून मग त्याने खोलीत पाऊल टाकलं. प्राध्यापक सोनावणी यांनी या वास्तूबद्दल, म्हणजे ज्या ठिकाणी ही इमारत आता उभी होती त्या जागेबद्दल बरंच काही सांगितलं होतं, पण या क्षणी त्याचा काही संबंध नाही असं त्याला वाटत होतं. समोर प्रत्यक्ष डोळ्यांना दिसत होतं ते आणि तेवढंच खरं असं तो मानून चालणार होता. खोलीचा अर्धा भाग भिंत आणि त्या भिंतीतलं ते खूप मोठं लाकडी दार यांनी बंद केला गेला होता. मागच्या तीन भिंतीत मोठमोठ्या खिडक्या होत्या. एका एका खिडकीतून त्याने बाहेर आणि खाली नजर टाकली. एका खिडकीतून झाडीतून वळण घेत बाहेरच्या फाटकाकडे जाणारा रस्ता दिसत होता. एका खिडकीतून खालचं शोभेचं तळं आणि त्याच्या आसपासची बाग दिसत होती. तिसऱ्या खिडकीतून मोकळा आवार आणि त्यात प्लॉटच्या भिंतीपाशी असणारी एक बैठी पडळ दिसत होती. माळ्याची खोली असेल किंवा बागकामाची हत्यार अवजारे ठेवण्याची जागा असेल. श्रीधरची नजर परत खोलीत वळली आणि मधल्या त्या लाकडी दारावर खिळली, कारण नजरेत भरण्यासारखी ती एकमेव गोष्ट होती. आतापर्यंत तो या खोलीत दोनदाच आला होता आणि त्याने या दाराचं नीट निरीक्षण केलंच नव्हतं. आता तो त्या दाराजवळ गेला, नीट पाहू लागला. दाराचा आकार साधारण 7 बाय 4चा होता. बाहेरच्या पृष्ठावर कडी, हँडल, मूठ असं काहीही नव्हतं. अंगचंच एखादं कुलूपही असावंसं दिसत नव्हतं. एक अस्वस्थ करणारा विचार मनात येत होता. हे दार आतल्या बाजूनेच बंद करता येत असावं आणि अर्थात आतूनच उघडता येत असावं. त्या खोलीत आणखीन एक जरा विचित्र गोष्टीची भर पडली होती.
दारावर कोरीव कामाची 6 पॅनल होती. प्रत्येक पॅनलवर एक एक चेहरा कोरलेला होता. केव्हा तरी पाहिलेल्या यक्ष देवतांच्या चित्रांची आठवण करून देणारे चेहरे, मोठमोठे सताड उघडलेले डोळे, डोळ्यांवर कुरळे केस आणि चेहऱ्यावरील हास्य विशेष समाधान देणारं वाटत नव्हतं, हसणाऱ्याला आणि पाहणाऱ्यालाही नाही. एकूणच त्या सर्व कोरीव चित्राबद्दल चांगला ग्रह होत नव्हता. मागाहून त्या दारासंबंधात आणि त्यावर कोरलेल्या त्या चित्रासंबंधात विचार करत असताना त्याच्या मनात अचानक ती कल्पना आली. एखाद्या चित्रात दार उघडण्याची कळ असण्याची शक्यता होती. दातारांच्या इंद्रभुवन, वीरधवल असल्या कादंबऱ्यातून अशा कळीची दरवाजांची वर्णनं त्याच्या वाचण्यात आली होती. पुन्हा त्या खोलीत गेला तर ती चित्र चापसून पाहायला हरकत नव्हती. फक्त ते चेहरे असे होते की त्यांना हात लावायची कल्पनाच अतिशय घृणास्पद वाटत होती. दारापाशी अर्धा एक मिनिट थांबून मग तो वळला आणि एकदा सगळीकडे नजर टाकून खोली बाहेर आणि मग खाली तळमजल्यावर आला. त्या बंगल्याला दिलेली भेट काही मोठी समाधानकारक झाली नव्हती. कशाची अपेक्षा केली होती असं विचारलं असतं तर त्याला त्या प्रश्नाचं उत्तर देताच आलं नसतं.